breaking news. लग्नाच्या फक्त 5 महिन्यांत नवरीचा मृत्यू, पण तिच्या शेवटच्या पत्रात लिहिलेला तो शब्द सध्या महाराष्ट्रभर चर्चेत. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत नाशिकच्या या धक्कादायक घटनेबद्दल. एक नवरी, लग्नाला अवघे 5 महिने झाले होते आणि अचानक तिचा मृत्यू. पण खरी धक्कादायक गोष्ट म्हणजे तिच्या मृत्यूपूर्वी लिहिलेलं शेवटचं पत्र. त्या पत्रात तिने काय लिहिलं होतं, तिच्यावर नेमकं कोणतं प्रेशर होतं आणि तिच्या पालकांनी असा आरोप का केलाय की ही मुलगी नैसर्गिकरित्या मेली नाही, तिचा जीव घेतला गेला. घटनेची सुरुवात. मुलगी आणि मुलाचं लग्न अगदी धुमधडाक्यात झालं होतं. तिच्या सोशल मीडियावरचे फोटो पाहिले तर ती अगदी हसतमुख दिसते. पण लोक म्हणतात, हे हसू खरं होतं का की अभिनय? पहिल्या रात्रीनंतर संशय वाढला. कुटुंबियांनी सांगितल्याप्रमाणे पहिल्याच रात्री नवऱ्याने काही विचित्र मागण्या केल्या. काही तपासण्या, ब्लड टेस्ट आणि व्हर्जिनिटी चाचणी. हो, हे खरं आहे. 21व्या शतकात अजूनही अशा मागण्या आणि आता लोक संतापलेत. तिच्या माहेरच्यांचा आरोप. तिच्या आईचं म्हणणं आहे, माझ्या मुलीने मला फोन करून सांगितलं होतं, आई, ते मला हिणवतायत, तपासण्या मागत आहेत, मला जगायचं नाही. आणि मग ते शेवटचं पत्र. सध्या संपूर्ण गावात ते पत्र चर्चेत आहे. त्या पत्रात तिने तीन गोष्टी लिहिल्या. एक, माझ्यावर विश्वास ठेवू नका, तर प्रेम ठेवा. दोन, मी कसलीच चूक केलेली नाही, पण माझ्यावर निर्णय लावला जातोय. तीन, मला माफ करा, मी आता थकलोय. हे शब्द ऐकताच लोकांच्या डोळ्यात पाणी आलं. स्थानिकांचा संताप. गावकरी म्हणतायत, हे सहज मृत्यू नाही, तपास झाली पाहिजे. आता पुढे काय? पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. चौकशी सुरू आहे. डॉक्टरांचे रिपोर्ट येण्याची वाट पाहिली जात आहे. हा प्रकार फक्त नाशिकचा नाही, हे प्रश्न आजही आपल्या समाजात जिवंत आहेत. शेवटचा प्रश्न प्रेक्षकांसाठी, कमेंटमध्ये सांगा, लग्नानंतर मुलींवर अशा तपासण्या करणं योग्य आहे का? हा न्याय मिळायला हवा की नाही?